नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर शेवंतीची जी लागवड आहे, शेतकरी जानेवारी महिन्यापासून अगदी जून जुलैपर्यंत शेवंतीची लागवड करत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुलण्याचा कालावधी वेगळा आहे. काही बिगर हंगामी लागवड सुद्धा शेवंतीची शेतकरी करत असतात आणि त्यातनं चांगला नफा शेतकऱ्यांना मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये कोणत्या शेवंतीच्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो कोणती काळजी घेतली पाहिजे, जेव्हा शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करतोय तर लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आला त्यामध्ये व्हरायटी सिलेक्शन कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा शेवंतीची लागवड करायची असेल, काही शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतात की आम्हाला आता शेवंतीची लागवड करायची ऑक्टोबर महिन्यामध्ये. पण शेतकरी मित्रांनो, जो शेवंतीचा लागवडीचा हंगाम पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या शेवंतीचा लागवडीचा हंगाम संपून गेलेला आहे. म्हणजे 1 जुलै पासून 30 सप्टेंबर पर्यंत कधी सुद्धा शेतकरी मित्र पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या शेवंतीची लागवड करू शकतात. काही शेतकरी आता म्हणतात की आम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये पौर्णिमा व्हाईट शेवंतीची लागवड करायची, त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या शेवंतीचा लागवडीचा हंगाम संपलेला आहे, त्यामुळे तुम्ही पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या शेवंतीची लागवड करू नका. आता बरेच शेतकरी विचारतात की आम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये शेवंतीची लागवड करायची, कोणती व्हरायटी सिलेक्शन करू. आता महत्त्वाचा विषय लक्षात घे की बाबा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये तसं पाहिलं गेलं तर रेग्युलरमध्ये जे शेतकरी शेवंती लावतात त्यामध्ये कोणत्याही शेवंतीची शेतकरी लागवड करत नाही. म्हणजे रिकमेंडेशन आहे की बाबा तुम्ही थंडीमध्ये शेवंतीची लागवड करा, पण बरेच शेतकरी काय करतात त्यामध्ये बिगर हंगामी शेवंतीची लागवड करत असतात. आता ज्यावेळेस बिगर हंगामी शेवंती लागवड म्हणजे काय, की बाबा हंगाम नसताना ज्यावेळेस तुम्ही शेवंतीची लागवड करणार त्याला बिगर हंगामी शेवंती म्हटलं जातं. म्हणजे कोणत्या प्रकारचा त्याचा हंगाम नाही, पण तरी सुद्धा बरेच शेतकरी शेवंतीची लागवड करत असतात. आता बिगर हंगामी शेवंती लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आला की त्यामध्ये व्हरायटी सिलेक्शन. ज्यावेळेस तुम्ही शेतकरी मित्रांनो बिगर हंगामी शेवंतीची लागवड करणार आहे त्यामध्ये दोन व्हरायटी तुम्ही लावू शकता. एक तुमची भाग्यश्री व्हाईट आणि दुसरी जी शेवंती त्यामध्ये तुम्ही ऐश्वर्या येलो या शेवंतीची बिगर हंगामी लागवड करू शकता. आता तसं पाहायला गेलं तर भाग्यश्री व्हाईट या शेवंतीचा लागवडीचा हंगाम 15 फेब्रुवारी ते 31 मे पर्यंत तुम्ही कधी सुद्धा भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची लागवड करू शकता. पण बिगर हंगामामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये बरेच शेतकरी भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची लागवड करतात. दुसरी जी शेवंती आहे ऐश्वर्या येलो, तुम्ही जी बिगर हंगामी लागवडीमध्ये तुम्ही ऐश्वर्या येलो या शेवंतीची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. पण रेग्युलरमध्ये जर हंगाम पाहिला ऐश्वर्या येलोचा 1 एप्रिल ते 30 जून पर्यंत म्हणजे 1 एप्रिल पासून तर 30 जून पर्यंत तुम्ही कधी सुद्धा ऐश्वर्या येलो या शेवंतीचा रेग्युलर हंगामामध्ये लागवड करू शकता. आणि बिगर हंगामी जर तुम्हाला ऐश्वर्या येलो शेवंतीची लागवड करायची असेल तर तुम्ही 1 नोव्हेंबर पासून ते अगदी 30 डिसेंबर पर्यंत तुम्ही कधी सुद्धा ऐश्वर्या येलो आणि भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची शेतकरी मित्रांनो लागवड करू शकता. आता महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही बिगर हंगामी शेवंती लागवड करताय तर बिगर हंगामी शेवंती लागवड करत असताना तुम्हाला बल्ब लावावे लागतात, म्हणजे तुम्हाला आर्टिफिशियल लाईट द्यावं लागते. काय होतं की थंडीमध्ये <clears throat> दिवस हा छोटा असतो आणि रात्र ही मोठी असते, त्यामुळं जो पुरेसा सूर्यप्रकाश आहे हा वाढीसाठी पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नसल्यामुळं जे शेवंतीची लागवड आहे बरेच शेतकरी काय करतात फेब्रुवारीच्या पुढं शेवंतीच्या लागवडी चालू करतात. पण बिगर हंगामी जर तुम्हाला लागवड करायची असेल तुम्हाला आर्टिफिशियल लाईट देणं तुम्हाला गरजेचं आहे. म्हणजे जे बल्ब लावले जातात लाईटीवर संध्याकाळच्या पिरियडला 40 ते 45 दिवस म्हणजे रोप लागवडीपासून 40 ते 45 दिवस लाईट ठेवली जाते आणि त्या पिरियडला जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो शाकीय वाढ शेतकरी मित्रांनो चांगली होत असतो. म्हणजे जे लाईट लावली संध्याकाळची बिगर हंगामी शेवंती लागवडीमध्ये तर ती का लावली जाते, दिवसा सूर्यप्रकाश हा कमी भेटत असतो आणि रात्री सुद्धा सूर्यप्रकाश भेटावा म्हणून आपण लाईटच्या माध्यमातून आपल्याला जे झाड आहे हे झाड अन्नद्रव्य बनत असतं. म्हणजे जे झाडाचं अन्न द्रव्य बनवण्याची जी प्रोसेस आहे हे तुमचं दिवसा चालते रात्री चालते, त्यामुळं जी शाकीय वाढ म्हणतो आपण शेतकरी मित्रांनो, शाकीय वाढ चांगली होत असते. त्यामुळं बिगर हंगामी शेवंती लागवड करत असताना बरेच शेतकरी लाईटचा वापर करतायत आणि जे शेतकरी लाईटचा वापर करत आहेत त्यांची जी वाढ आहे व्हेजिटेटिव्ह वाढ शाकीय वाढ ही वाढ कमी होत असते. त्यामुळं बिगर हंगामी शेवंती लागवड करत असताना तुम्हाला लाईट लावणं गरजेचं आहे. एकरी 20 ते 25 हजार लाईट लावण्यासाठी शेतकरी मित्रांनो तुमचा खर्च होत असतो. आणि बिगर हंगामी ज्यावेळी शेतकरी लागवड करतो तर ती तोडणीसाठी भाग्यश्री व्हाईट तसं पाहायला गेलं तर 90 दिवस ते 120 दिवसामध्ये भाग्यश्री व्हाईट तोडणीसाठी येते. आणि ऐश्वर्या येलोचा जो फुले काढण्याचा कालावधी हा 150 दिवसांचा आहे, म्हणजे <clears throat> 120 ते 150 दिवसामध्ये ऐश्वर्या येलो चालू होते. त्यामुळं ऐश्वर्या थोडासा वेळ लागतोय. भाग्यश्री व्हाईट थोडीशी आरली आहे आणि थोडी रप्ट व्हरायटी भाग्यश्री व्हाईट. त्यामुळे जर तुम्ही बेगर हंगामी शेवंती लागवड करता त्यामध्ये ऐश्वर्या येलो आणि भाग्यश्री व्हाईट ज्यावेळेस तर रोपांची संख्या ऐश्वर्या येलो थोडीशी उंच वाढते आणि भाग्यश्री व्हाईट शेवंती थोडीशी उंचीला कमी वाढत असते. त्यामुळे रोपांची संख्या ज्यावेळेस तुम्ही बसवताय भाग्यश्री व्हाईटमध्ये शेतकरी मित्रांनो 10 ते 12 हजार कलम शक्यतो बिगर हंगामीमध्ये 12,000 तुम्ही भाग्यश्री व्हाईटचं कलम बसवा. आणि ऐश्वर्या येलो मध्ये तुम्ही थोडीशी रेग्युलर जसं तुम्ही शेवंती लावताय 7 ते 8 हजार तेच लावा, कारण का ते उंच वाढते. शेतकरी मित्रांनो थोडंसं उत्पादन बिगर हंगामी शेवंतीमध्ये तुम्हाला कमी भेटतं, पण जो बाजारभावाची सरासरी म्हटलं तर बाजारभाव चांगले भेटत असतात. त्यामुळे बरेच शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करतात आणि चांगले 2 रुपये शेवंतीमधनं कमवत असतात. शेतकरी मित्रांनो शेवंती पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. अगदी काढणीपासून लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे.
Power off.
शेतकरी मित्रांनो, अगदी करपा व्यवस्थापन असेल, त्यामध्ये विल्टिंग मर रोगाचा प्रादुर्भाव, त्याच्या कोणती औषधं वापरायची, त्या खत व्यवस्थापन कसं करायचं, त्याला पाणी व्यवस्थापन कसं करायचं, संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही व्हिडिओ चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.